नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा डायरेक्ट Ooty मधून आपण शूट करत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण केरळमधील कन्नूर या ठिकाणी बीच वगैरे एक्सप्लेन केलं, तिथलं मच्छी मार्केट वगैरे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. तर आज आपण रात्री प्रवास करून रात्रीच्या एक ते दोनच्या दरम्यान, एक साडेबारा एकच्या दरम्यान आपण Ooty मध्ये आलो होतो. आणि Ooty मध्ये आल्यानंतर इथे पाठीमागं तुम्ही बघू शकता, हे गाडीच्या पाठीमाग साईडला ते हॉटेल आहे, तिथं आपण हॉटेल रूम घेतली होती. आता ती रूम वगैरे आपण चेकआउट केलेली आहे. तर आता आपण गाईड वगैरे बघतोय. गाईड जरा बघायसाठी आमची दुसरी टीम गाईड बघायसाठी गेलेली आहे. गाईड वगैरे घेऊन आपण आता इथले जे काही लोकलचे पॉईंट आहेत हे पूर्ण सगळे या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कसा वाटतोय हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण Ooty मधलं जे botanical garden आहे इथं आलेलो आहे. पाठीमाग तिकीट काउंटर आहे, तर तिथं तिकीट वगैरे काढायसाठी आमचा एक मित्र गेलेला आहे. आणि इकडच्या साईडला पाठीमागे जर बघितलं तर तिकडे पार्किंग आहे, तिकडे गाडी वगैरे पार्किंग करून आम्ही इकडे आलेलो आहे. तर आपण जे botanical garden आहे Ooty तलं त्याच्या आतमध्ये आलेलो आहे. समोर तुम्ही बघताय मित्रांनो, हे असं एंट्री आहे. एंट्रीला असं इथं फोटो वगैरे काढतात. आपले पण टीम इथं फोटो काढायला तयार आहे. आता
बॉटनिकल गार्डनच्या आपण आता आतमध्ये आलेलो आहे. तर गेटमधून तुम्ही बघितलंच आपण आतमध्ये आलेलो आहे. तर यामध्ये गार्डनमध्ये एकशे सत्तावीसावा जो इथं Flower Show आहे तिथं दाखवलेला आहे. तर तो स एकशे सत्तावीसावा Flower Show इथं भरलेला आहे आणि त्याच्यामुळेच एवढी गर्दी आहे. पंधरा मे ते पंचवीस मेपर्यंत हा Flower Show असतो दरवर्षी. हे आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला इथं कळालं आणि माहीत नव्हतं ह्याच्या आधी आम्हाला की इथं Flower Show वगैरे आहे. आमचं काय तसं प्लॅनिंग नव्हतं, पण इथं आल्यानंतर जरा जास्तच फुलं वगैरे किंवा फुलांची सजावट वगैरे दिसू लागली. आणि त्याच्यानंतरच आम्ही जरा मी जरा इथं विचारलं एक जणाला, तर त्यांनी सांगितलं की ह्या हा जो इथला Flower Show असतो तो दरवर्षी भरतो आणि हा जो आजचा जो Flower Show आहे तो Ooty मधील म्हणजे ह्या बॉटनिकल गार्डनमधील एकशे सत्तावीसावा म्हणजे एकशे सत्तावीसावा जो Flower Show आहे तो आहे. आणि एकशे सत्तावीस वर्ष झाले हे Flower Show वगैरे हा चालू आहे. तर तुम्ही बघू शकता ही वेगवेगळ्या फुलं वेगवेगळी फुलं आहे आणि त्याची वेगवेगळी नावं जे आहेत ते इथं एक छोटेसे पाटी बनवून तिथं लावलेले आहेत. आपल्याला इथं म्हणजे जास्त करून इंग इंग्लिश आणि तिथली जे लोकल लँग्वेज आहे तामिळ भाषा, तर त्यावर ते त्या अक्षरात म्हणजे त्या भाषेमध्ये इथं लिहिलेलं आहे. तर ते आपल्याला जास्त काही वाचा येत नाही आहे, पण इंग्लिशमधील जे आहे ते ठीक आहे, ते आपल्याला आपण बघू शकतो आणि आपल्याला ते समजू शकते. तर इकडच्या साईडला बघताय तुम्ही समोर जे एक म्हणजे वसुंधराची देवीची मूर्ती जी आहे म्हणजे फुलं वगैरे असा रथ वगैरे बनवलेला आहे. अशा प्रकारे हे जे सगळं म्हणजे रोजच असते, पण Flower Show वेळेस जे हे पूर्ण असं फ्लावर वगैरे लावून याला सजवलेलं असते. बघू शकता कशा प्रकारे हे सजावट केलेली आहे. तर ही जी तोप आहे ही म्हणजे नॉर्मली इथं असतेच, पण त्याला फ्लावर किंवा फुलं वगैरे लावून सजावट केलेली आहे.
गार्डनमध्ये पुढे आल्यानंतर आपल्याला हे असे नकाशा दिसतोय भारताचा, वेगवेगळे राज्य वगैरे ते दर्शवलेले आहेत. त्या
तानपुरा.
पुढं जर आता आपण बघितलं तर वेगवेगळे वाद्य वगैरे इथं फुलांनी सजवून म्हणजे असे इथं बनवलेले आहेत, ते आपल्याला इथं बघायलाच भेटतात समोर. आणि असा जो फोटो काढण्यासाठीचा एक पॉइंट बनवलेला आहे, दोन्ही साईडला असे फुलाचे वाघ बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक छोटंसं बाकडं आहे, तिथं बसून फोटो वगैरे आपण इथं काढू शकतो.
तर याच्या पाठीमागं आपण बँगलोरमधील botanical garden सुद्धा आपण बघितले, आपल्या चॅनलवर तो पण व्हिडिओ अवेलेबल आहे, तर तो पण तुम्ही बघा.
आपण आता मित्रांनो गार्डनच्या वरच्या साईडला आलेलो आहे. अशा प्रकारे बनवलेलं आहे गार्डनचं जे एकदम खालचा जो एरिया आहे म्हणजे जो खालची साईड जे आहे ते समुद्र सपाटीपासून बावीसशे पन्नास मीटर उंच आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आता आलेलो आहे म्हणजे आपण आणखी पण वर जाऊ शकतो, पण ती जी वरची जी साईड आहे ती समुद्र सपाटीपासून दोनशे दोन हजार पाचशे मीटर उंचीवर आहे. म्हणजे गार्डन हे असं स्टेप बाय स्टेप असं डोंगरासारखं उंच असं गार्डन आहे हे. मित्रांनो या गार्डनची जी स्थापना आहे ती अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये म्हणजे ज्यावेळेस आपल्यावर म्हणजे भारतावर इंग्रजाचं राज्य होतं त्यावेळेस अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये विल्यम ग्राहम मेकायवर यांनी केली होती. ते एक ब्रिटिश अधिकारी होते. आताच्या म्हणजे सध्या सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर तामिळनाडू सरकार ह्या हे जे गार्डन आहे याची पूर्ण देखभाल असं करते, म्हणजे जे काय निगा राखण्याचं काम आहे हे पूर्ण तामिळनाडू सरकारच्या अंडरमध्ये चालतं. आणि हे जे गार्डन जे आहे ते पंचावन्न एकर जी जमीन आहे यामध्ये हे पसरलेलं आहे. तर या गार्डनमध्ये जर बघायला गेलं तर एक हजारपेक्षा जास्त अशा प्रजाती या गार्डनमध्ये आपल्याला बघायला भेटतात. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापना झाल्यानंतर अठराशे शहाण्णवमध्ये म्हणजे पहिल्यांदा फुलाचा मेळावा झाला, म्हणजे फ्लावर जो शो होता तो पहिल्यांदा अठराशे शहाण्णवमध्ये इथं चालू झाला होता. तर पुढंच गार्डनमध्ये गार्डन फिरून झाल्यानंतर जो फूड मॉल आहे छोटासा, म्हणजे एक हॉटेल टाईप किंवा आपण त्याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे इथं आपल्याला आतमध्येच भेटतं ते.
गार्डनमध्येच मित्रांनो असा जो शो चालू आहे, म्हणजे इथं इथलं जे पारंपरिक जे नृत्य आहे ते इथं सादर केलं जात आहे. जे पंधरा मे ते पंचवीस मे दरम्यानच हे म्हणजे इथं शो चालू असतो हा. म्हणजे फक्त जे म्हणजे फुलांचा जो भरलेला फ्लावर शो आहे त्यामुळेच इथं पण म्हणजे हा जो डान्स शो आहे तो चालू आहे त्यामुळेच.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जे Ooty तलं जे botanical government botanical botanical garden आहे तिथं वेगवेगळी झाडं वगैरे आहेत ते तुम्ही पूर्ण बघितलंच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, मग धन्यवाद.